जन्माचे ते मूळ पाहिले शोधुनी, दुःखाच्या कारणी जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहे येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी नर जे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजियाशी, वेळोवेळा त्याशी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धारील सर्वांची तो. शरण गेलियाने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धारिले. उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रिलोक्यात. त्रिलोक्यात झाले द्वैतची निमाले, ऐसे साधियेले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाना तीळ भळी. तीळ भरी नाही चित्ताशी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी. तया जवळी देव भक्ती भावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिशे. तया दिशे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खून जाणती हे. जाणती हे खून आत्मानुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. ज्याची त्याला पदवी इतरान साजे, संताला उमजे आत्मसुख.
आत्मसुख घ्या रे उघडी ज्ञानदृष्टी, यावी न चावटी करू नका. करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल. उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले. वर्णियेले एक गुण नाम घोष, जातील रे दोष तुका म्हणे. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंगधरा भाव बळे. धरुनी केशवा ना भाव बळे, पापिया न कळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळोनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तूशी वळखावे तुका म्हणे. वळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका डराना जाऊ झनी. झनी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. आपुलिया जीवे शिवाशी पाहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूतिलीन व्हावे तुका म्हणे. भूतिलीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा. शांती करा तुम्ही ममता नसावी, अंतरी वसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय ऊने, प्रथम साधने हेची आशे. आशे हे साधन ज्याचे चित्ते वशे, माया जाळ नाशे तुका म्हणे. माया जाळ नाशे या नामे करुनी, प्रीती चक्रपाणी असो द्यावी. असो द्यावी प्रीती साधूच्या पायाशी, कदा कीर्तनाशी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मन निज साधन साक्षात्कार.
साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. गेली त्याची जाना तोची ब्रह्म झाला, अंतरी निमाला पूर्णपणे. पूर्णपणे झाला राहतो कैशा रीती, त्याची आता स्थिती सांगतो मी. सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत, राहतो मूर्खवत जगा माझे. जगात पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाना निमग्न तो. निमग्न तो सदा जैसा मकरंद, अंतर्बाह्य भेद वेगळाले. वेगळाले भेद किती त्यासती, रदगत त्याची गती नकळे कोणा. नकळे कोणाला त्याचे हेची वर्म, योग जाणे सर्व खून त्याची. खून त्याची जाणे तैसे जे आसती, तुका म्हणे भ्रांती दुजियाला. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली. लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले, जळात आटले लवण जैसे. लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी, येत नाही खरे त्यातूनिया. त्यासारिखे तुम्ही जाना साधुव्रती, पुन्हा न मिळती माया जाळी. माया जाळ त्याला पुन्हा रे बाधेना, सत्य सत्य जाना तुका म्हणे. सत्य सत्य जाना त्रिवाचा नेम हा, अनुभव पाहा पदोपदी. पदोपदी पाहा श्रीमुख चांगले, प्रत्यक्षे पाऊले विठोबाची. विठोबाचे भेटी घडेल बाचिता, तुम्हा लागी आता सांगितले. सांगितले खरे विश्वाची याहिती, अभंगा वाचिती जे का नर.
ते नर पठनी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसाराशी. संसार उडाला संदेह फिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे. चार कोटी एक लक्षांचा शेवट, चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. सांगितले तुका कथुनिया गेला, बारा अभंगाला सोडू नका. सोडू नका तुम्हा सांगितले वर्मे, भवपाशी कर्मे चुकतील. चुकतील येता येती विठोबाची आन, करावे पठन जीवे भावे. जीवे भावे करिता होईल दर्शन, प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. स्वर्गलोकाहुनी आले हे अभंग, धाडियेले सांग तुम्हा लागी. नित्य नेमे याशी पडता प्रतापे, जळतील पापे जन्मांतरीची. तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली. बुद्धीचा पालट नाशेल कुमती, होईल सद्भक्ती येणे पंथे. सद्भक्ती झाली या सहज साक्षात्कार, होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोकी, सत्य सत्य भाक माझे तुम्हा. परोपकारासाठी सांगितले देवा, प्रसादिक मेवा ग्रहण करा. नेने भव व्यथा जाईल तुमची, सख्या विठ्ठलाची आन मज. टाळ आणि कथा धाडिली निशानी, घ्या रे वळखोनी सज्जना हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोका, देहासहित तुका वैकुंठाशी. तुकाराम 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 महाराज की जय.